Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा हायस्कूलमध्ये मिळाला जुन्या आठवणींना उजाळा. मित्रमैत्रिणींनी एकत्र येऊन काय केलं? तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. ज्येष्ठ समाजसुधारक आणि शिक्षण प्रसारक कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीचं औचित्य साधून कर्मवीर भाऊराव पाटील सांस्कृतिक मंच आयोजित विटा हायस्कूल विटा येथे इयत्ता 10वी बॅचच्या वतीनं बांधून देण्यात आलेल्या स्टेजचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सर्व माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन शाळेसाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून माधवराव मोहिते, विभागीय चेअरमन दक्षिण विभाग सांगते हे होते. तसेच विटा हायस्कूलचे प्राचार्य HS Jadhav यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी माजी शिक्षकांनीही कार्यक्रमासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. 10वी बॅचच्या सर्व वर्ग मित्रमैत्रिणी या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. माजी शिक्षक हेही सर्वजण एकत्र आल्यामुळं यावेळी जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. त्यामुळं या निमित्तानं पुन्हा एकदा काही वेळासाठी का होईना पण ते गेलेले क्षण सर्वांना पुन्हा अनुभवता आले. यावेळी या 10वीच्या विद्यार्थ्यांनी शाळेसाठी फुल ना फुलाची पाकळी मदत म्हणून शाळेसमोर एक स्टेज उभा करून दिला. यामुळं या ठिकाणी भविष्यातील पुढील विद्यार्थ्यांसाठी एक चांगलं व्यासपीठ निर्माण झालं आहे. यावेळी विटा हायस्कूल विटाचे प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी माजी विद्यार्थ्यांचा सन्मान केला.
कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा यांच्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, आमच्या बॅचचे सर्व विद्यार्थी, तसेच माजी नगराध्यक्ष नंदकुमार पाटील साहेब, शाळेचे मुख्याध्यापक जाधव सर, तसंच त्यांचे शिक्षक व शिक्षक सर्व कर्मचारी या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
आम्ही सर्वांनी ठरवलं की यावेळी शाळेसाठी आपण काहीतरी देणं लागतोय, त्यासाठी आम्ही सर्वांनी आर्थिक मदत गोळा करून आम्ही हे स्टेज बांधून दिलं. मी आमच्या बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांचे सहर्ष स्वागत करतो. त्यांनी मनापासून जी आर्थिक मदत दिली त्यामुळे हे स्टेज तयार झालं. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, मान्यवर शिक्षक वृंद, सर्व शिक्षकेतर कर्मचारी, माझे जे मित्रमैत्रिणी व्यासपीठावर उपस्थित आहेत ते आणि माझ्यासमोर जे उद्याच्या भारताचे उज्ज्वल भविष्य तुम्ही सर्व विद्यार्थी, तुम्हा सर्वांची आज मी मनापासून आभारी आहे. विटा हायस्कूल ही आमची शाळा माता आहे आणि या शाळेनं आम्हाला भरपूर दिलंय आणि आजपर्यंत मी भरपूर वेळा या शाळेत आलेले आहे. नशिबानं मी या विटा हायस्कूलच्या प्रांगणापासून फार लांब गेले नाही, तर इथंच आहे. आजपर्यंत मी 5-6 वेळा या व्यासपीठावर आलेले आहे आणि आज पुन्हा एकदा तुम्ही इथे येण्याची संधी दिली. जाता जाता फक्त तुम्हाला एवढंच सांगते की ही शाळा माता आपल्याला विटा हायस्कूल नक्कीच आपल्याला ज्ञानाची, गुणांची, संस्कारांची शिदोरी देत आहे. या शिदोरीचं जे बळ आहे ते तुमच्या पंखात जितकं शक्य होईल तितकं भरून घ्या आणि उद्याच्या या उज्ज्वल आणि उंच आकाशात अशी एक उंच भरारी घ्या. चालण्यासाठी वाट असते, चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच भरारी मारणाऱ्याला आभाळाची भीती नसते. अशी कोणतीही आभाळाची भीती मनात न बाळगता या शाला मातेला नेहमी सदैव लक्षात ठेवा आणि फुल न फुलाची पाकळी म्हणून आपण तिच्या ऋणात आयुष्यभर ऋणी ऋणी राहा, एवढं सांगून मी माझे मनोगत थांबवते. धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.